कदाचित खोटं बोला असता, ह्या एक वर्ष नाहीत माझ्यासोबत, गेली 4 वर्ष माझ्यासोबत आहे. निशा पण आमची गेली 6 वर्ष माझ्यासोबत आहे. त्यांना असं का वाटतं मी एकच वर्ष काम करतोय की माझ्याकडे किती जरी काम केलं तर ते काम कमीच केलंय असं वाटतंय. अशी महाराष्ट्रातली पहिली संघटना म्हणजे आपली संघटना. त्याच्यात किती पण काम करा, हे मी आत्ता चालू असं वाटतं, किती पण काम करा हे आत्ताच. मित्रांनो, माझ्याकडे बघितलं तर तुम्हाला वाटेल का की 2003 साली मी संस्था रजिस्टर केली आहे आणि 2002ला माझी दहावी झाली. मी प्रामुख्याने या ठिकाणी आवर्जून सांगत असतो आणि श्यामल मॅडमना मी यावेळेस आवर्जून एवढ्यासाठी सांगतोय परत एकदा, दहावी बोर्डाचे 4 विषय गेले मला आणि करायचं काय करायचं काय म्हणून रडत बसलो शाळेच्या अंगणामध्ये. मी आईला म्हटलं एवढा हुशार प्राणी नापास झालाच कसा? तर नापास झाल्याचं कारण मला स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की ज्याच्या मार्गात अडथळे नाही तो चुकीच्या मार्गाने चालत आहे असं समजावं लागेल. आणि मला नंतर कळालं की माझ्या मार्गात खूप अडथळे आहेत, की मला सोशल वर्क करण्यासाठीच त्यांनी जन्म दिला आहे आणि मला समाजकार्य करायचं आहे म्हणूनच माझा जन्म झाला आहे. मला शाळा शिकायची गरज नाही भासली. मित्रांनो, पुढे जाऊन एक असा प्रत्यय आला की सत्य हे बोलावं लागेल मला, पुढे जाऊन असा प्रत्यय आला की महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय आध्यात्मिक प्रांत पूर्वपरीक्षा नावाचे एक खंडपीठ आहे आणि हे सगळं मिळालं हे प्रयत्नांतीच असं असतं की प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला मार्ग सापडत नाही मित्रांनो. आणि आम्ही प्रयत्न करत गेलो आणि अखिल भारतीय आध्यात्मिक प्रांत पूर्वपरीक्षेच्या माध्यमातून मी पुस्तकांचा एवढा प्रेमी आहे. मी सरांना काल विनंती केली आपल्याला भारतीय संविधानाचं वाटप करायचं आहे, वाचन संस्कृती जिवंत राहावी अशा करता आपण सगळ्या महापुरुषांच्या विचारधारेचे जेवढे का महान पुरुष होऊन गेले त्या सगळ्यांची चरित्र आणलेले आहेत. भारताच्या संविधानामध्ये कलम 16 आणि 17 एवढ्यासाठी आपल्याला दिलं की भारताच्या संविधानानुसार आपल्याला आपलं नागरिकत्व बजावायचं असतं आणि ते बजावत असताना माझ्यासारखा एखादा माणूस बोलायला लागतो, त्याचं एकमेव कारण म्हणजे बाबासाहेब. हे कशामुळे शक्य होतं की आपल्याला विचारांची लढाई लढायची आहे. आता हे सगळे धर्मग्रंथ इथं आणलेले आहेत. जाती अंताच्या लढ्यामध्ये जर आपल्याला काम करायचं असेल तर मित्रांनो खूप विचार करावा लागेल. आणि हे संघटन मी एवढ्यासाठी स्थापन केलं की आपल्याला स्वतंत्र क्रांती करायची आहे. आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या मी सोबत राहिलो ते सगळे माझे एवढे मोठे गाडे अभ्यासक, एवढे माझे हितचिंतक, एवढे माझे शुभचिंतक असताना तथागत भगवान गौतम बुद्धांच्या स्वप्नातलं सगळ्यात मोठं नातं जर दुसरं असेल तर ते मित्रत्वाचं नातं आहे. त्या मित्रत्वाचं नातं त्याची पेरणी आज राजस्थानात केलेली आहे.